नमस्कार. चैतन्य आणि अर्जुन स्टडी रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य कसं आहे ना, आता फक्त मला मधुभाऊ आणि फक्त मधुभाऊ माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. कसं आहे ना, मला आता फक्त मधुभाऊंचं मन जिंकायचं आहे, मला मधुभाऊंना खुश ठेवायचं आहे, त्यांच्या मनामध्ये माझी जागा निर्माण करायची आहे. त्यासाठी मी वाटेल ते करीन, काहीही करून मी मधुभाऊंचं मन बदलेन आणि त्यांना मीच कसा जावई म्हणून योग्य आहे हे पटवून देईन. सायलीसाठी मीच योग्य आहे हे त्यांना सांगेन. तेव्हा मधुभाऊ स्वतःहून माझ्या हातात सायलीचा हात देतील. तूच बोलला होतास ना चैतन्य, सायलीच्या मनापर्यंत प्रेमापर्यंत जाण्याच्या वाटेवर मधुभाऊ तलवार घेऊन उभे आहेत, मग त्यांना खुश करण्यासाठी मी आता काहीही करू शकतो. मधुभाऊंच्या हातातली ती रागाची तलवार बाजूला करून त्यांच्या हातात मला शांतीचा प्रेमाचा झेंडा बघायचा आहे आणि मी त्यासाठी आता सुरुवात करत आहे. आजपासून कामाला सुरुवात. तर इकडे मधुभाऊंना बरं नसतं आणि ते डॉक्टरकडे जायला तयार होत नाही. तेव्हा कुसुम आणि सायली म्हणतात, चला मधुभाऊ, तुम्हाला एवढं बरं नाही आहे ना, चला आपण डॉक्टरकडे जाऊ. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही, काहीही झालं तरी मी डॉक्टरकडे येणार नाही. तेव्हा कुसुम म्हणते, अहो मधुभाऊ का हट्ट करताय, चला ना, अहो डॉक्टरकडे गेलात तरच तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा सायली म्हणते, हो मधुभाऊ, चला आपण पटकन जाऊन येऊ, अहो तुम्ही डॉक्टरकडे गेल्यावर लगेच बरे व्हाल, का स्वतःला त्रास करून घेताय? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही, मी नाही बोलतोय ना, म्हणजे मी नाही येणार डॉक्टरकडे. आता मात्र कुसुम आणि सायलीला काय करायचं ते समजत नसतं. त्या विचार करतात, जर मधुभाऊ डॉक्टरकडे गेले नाही तर त्यांना बरं वाटणार नाही, त्यांना अजूनच त्रास होईल. मग कुसुम लगेच अर्जुनला फोन करून सांगते. तर आता अर्जुनला कळलेलं आहे मधुभाऊ आजारी आहेत आणि ते डॉक्टरकडे जायला तयार होत नाहीये. मग चैतन्य आणि अर्जुन मिळून एक प्लॅन करतात. अर्जुन सगळी डॉक्टरांची टीम घेऊन तिथे येतो आणि माईकवर अनाऊन्स करत असतो, free medical camp, free medical camp. तिथे डॉक्टर, नर्सेस, वॉर्डबॉय आलेले असतात. अर्जुन लगेच दोन वॉर्डबॉयला मधुभाऊंच्या रूममध्ये पाठवतो आणि म्हणतो, त्या मधुभाऊंना घेऊन या. मग ते वॉर्डबॉय मधुभाऊंच्या इथे येतात, त्यांचा हात पकडतात आणि त्यांना घेऊन येतात. मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात, ते हट्टी असतात, पण वॉर्डबॉय पण सुद्धा हट्टी असतात. ते मधुभाऊंना पकडतात आणि तिथल्या बेडवर झोपवतात. डॉक्टर चेक करत असतात पण मधुभाऊ ऐकत नसतात. तेव्हा अर्जुन हा माईकवर परत अनाऊन्स करतो, इथे ना एक हट्टी वृद्ध पेशंट आलेला आहे, तो डॉक्टरांचं देखील ऐकत नाहीये. मग मधुभाऊ असं अनाऊन्स केल्यामुळे लगेच तिथे गपचूप पडून राहतात आणि डॉक्टर त्यांना चेक करत असतात. तेव्हा सायली अर्जुनकडे बघून हसत असते. अर्जुन सायलीकडे प्रेमाने बघत असतो. दोघं एकमेकांकडे बघून हसत असतात. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुमच्या चेहऱ्यावर ही स्माईल आणण्यासाठी ना मी वाटेल ते करेन, काहीही करेन, पण मी तुम्हाला खुश ठेवेन. आणि दोघं एकमेकांकडे बघत असतात. सायली पुढे येते आणि अर्जुनला thank you म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुमच्यासाठी काय पण. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.